नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? तर आज मी बनवणार आहे बेसनची वडी. तर इथे घेतलं आहे मी एक वाटी बेसन, एक वाटी साखर आणि एक वाटी तूप. तर इथे कढईमध्ये मी तूप गरम करायला ठेवून दिलं. गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक वाटी बेसन मी मिक्स केलं. बेसन असं पटापट परतवायचं, त्याच्यात गाठोड्या झाल्या नाही पाहिजे असं परतवायचं. फास्टमध्ये याची कृती करायची. बेसन असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पटापट पटापट याला हलवत राहायचं. जोपर्यंत आपलं बेसन कढई सोडत नाही तोपर्यंत याला परतत राहायचं. पाहू शकता तुम्ही किती व्यवस्थित असं आता शिजून झालं आहे. जोपर्यंत आपल्या बेसनाला असा छान मस्त कलर येत नाही ना तोपर्यंत याला परतत राहायचं लो फ्लेमवर, नाहीतर मग काय होते, खालून ते लागून येते. त्यामुळे मग आपली बेसनवडी हे थोडी कडवट लागते आपल्याला खायला. आणि याचं मेजरमेंट व्यवस्थित असलं ना की आपली वडी पण नक्की छान बनते, ही माझी गॅरंटी. आणि इथे बघा मस्त असा कलर आलेला आहे याला आणि छान शिजून झालेलं आहे. इथे पॅनमध्ये मी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि इकडे बेसन हे थंड व्हायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये दोन वाटी साखर मी घातलेला आहे. माझ्या घरी थोडं गोड लागतं ना, तुमच्या मेजरमेंटने तुम्ही साखर घालू शकता. आणि व्यवस्थित मस्त हलवून घेतलं. यामध्ये थोडा फूड कलर टाकला मी, जो की थोडा आणखी कलर असं जसं बाजारच्या मिठाईसारखा आपला कलर होणार बेसनवडीचा. तर पाहू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. इथे ताटाला मी तूप लावून ठेवलेलं आहे. कसं आहे ना, नंतर आपल्याला वेळ मिळत नाही मग. इथे पाक आपला छान झालेला आहे, पाहू शकता. जोपर्यंत एक तारी पाक येत नाही तोपर्यंत या पाकाला व्यवस्थित शिजू द्यायचं. इथे जे बेसन आहे ते मी मस्त व्यवस्थित थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच याच्यामध्ये पाक टाकायचा आपण, तोपर्यंत नाही. आणि पाहू शकता किती छान असा मस्त पाक आपला शिजलेला आहे. पाक इथे व्यवस्थित शिजून झालेला आहे. एक तार येईपर्यंत याला शिजू द्यायचं. बेसन असं आपल्या हाताला सहन होईल असं थंड होऊ द्यायचं. त्यानंतरच याच्यामध्ये पाक आपण मिक्स करून घेऊया. तर इथे पूर्ण पाक टाकून दिलेला आहे मी आणि पाहू शकता किती छान दिसून राहिला कलर याचा. आणि इथं पूर्ण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतला हा पाक याच्यामध्ये बेसनामध्ये. आणि पाहू शकता किती छान मिश्रण दिसत आहे. पूर्ण कढई सोडत आहे हे आता. आता हे वडी पाडायला आपलं एकदम तयार झालेलं आहे. खूप छान रेसिपी आहे, नक्की ट्राय करा तुम्ही पण. पाहू शकता किती छान आणि व्यवस्थित असं जाळीदार बेसन आपलं व्यवस्थित होत झालं. आणि इथे ताटामध्ये तर थंड झाल्यानंतर याचे काप करून घेतले मी. तर पाहू शकता माझ्याकडे सिल्वर पेपर नसल्यामुळे मी याला काजूचं असं डेकोरेशन दिलेलं आहे. तर पाहू शकता किती छान अशी मस्त बर्फी आपली बनवून तयार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत.